मी आलो समुद्रात.
आपण चाललोय. Hi guys, welcome to one vlog. आज आपण चाललोय,
Alibaug vlog.
तर आज आपण alibaugला चाललोय. अ, तर आपल्याबरोबर पूर्ण फॅमिली आहे. तर आता तुम्ही या व्लॉगला कंटिन्यू राहा. तर काय मजा करतो आम्ही या व्लॉगमध्ये ते तुम्ही बघू शकतात. आम्ही आता गेटवेवरनं बोट पकडलेली आहे. आता बोटीचा आम्ही प्रवास करणार आहे सर्वजण.
अरे हळू चालवा आहे, पुढे बसली.
तर गाईज, आता आम्ही गेटवेवरनं alibaugला प्रवास चालू केला आहे आणि अ, आम्ही आता बोटीने प्रवास करतोय. आणि अ, बोटीची प्राईस आम्हाला per person hundred per hundred rupees पडलेली आहे. तर अ, आपण असंच अ, छोटी छोटी इन्फॉर्मेशन जी असते ती इन्फॉर्मेशन देत देत आपण हा व्लॉग कंप्लीट करणार आहे. तर हा गाईज व्लॉग तुम्ही क कंप्लीट पहा. बाबू, बाबूला पण लाईफ जॅकेट दिलं इथे.
मी आलोय मध्ये.
मोठ्याने
मी आता जातोय.
आवाजच येत नाही बाबू.
कुठे कुठे बोट आहे, मी चालतोय. आणि मामा पण बघायला जायचं.
गाईस, तुम्हाला काय आवाज येणार नाही बाबूचा. असं मस्त एकदम तुम्ही सीन बघू शकता समुद्राचा.
हस.
इथे
नमस्कार.
जातो आम्ही आता.
माशी ट्रेन माशी ट्रेन न्हू होडी मातशी हलता.
ती खांड दाखय, ती ह्या दाखय, तेलाची खांड.
तेलाची खाण.
हे हय आवाज मिळत तेका ह्या करशी.
टारटारायत गेलो, टारटारायत भाडेत गेलो. आमचा दळाव जरा देऊ. हो निकिता, काय झाला? लोन काढलं, एकटाच बसला आता. काय झाला? धर धर बाटली धर. चला मरे बेगीन, तितकं एक तास झालो. चला इथं
रे
बाबल्या घाट रे, त्या रिक्षेन गेलो असतो.
बाबल्या पालकरा वाटाणे आता उडून माहितलो.
हो.
आणि
वाटाणे वाटाणे खातलो आता. वाटाण्याची हा भाजी.
काय वाटाणे येऊन घेऊ दे.
जास्त वाटाणे खाऊ नका.
काय ग, बॉडी वॉश एकदा घेतलेला मी.
काय रे?
नाही नाही वापरतात आमच्याकडे दोन तीन आहेत.
आमच्याकडे दोनच रूम आहेत, जास्त वाटाणे खाऊ नका.
हा वापरते, हे असे आणून ठेवतात.
सगळ्या हिमसान करून टाकते.
मला दे, मला पाठवून दे. अरे बॉडी वॉश घेतलेला.
तो म्हणतो ना, अरे आमचं सिलेंडर संपलो.
धुळवट करते,
काय रे तो
धुळवट करते, धुळवट.
ह्याचा घेतलेला का फुलांचा होता तो, फुलांचा वास मस्त होता.
कलर नाही पण
कलर नाही,
वाटाणे आणि वाटाणो
नाही, खरंच चांगला वास येतो.
वासाची धुळवट.
कोणाला?
केल्यानंतर केल्यान पातळ केलं.
तिरापला तिरापला तिरापला
हा काढतलंय कसा काबड्यान काढतलंय तर ना. हा झाड आहोत मग आयता काय आयता काढूक त्रास तो कमारडा जाता वाकान वाकान. हा आत्ता खडा थारायला आणि येऊन त्याने फराक केले.
ते बरं शान हाडूचा लागतला,
सगळ्यांची गाडी रखा.
शान हाडूचा लागतला.
पप्या
यांच्या बुकाडात काठी चालू
अरे नको काढू व्हिडिओ, नको काढू सगळे काढतात व्हिडिओ.
पकड करता थंयसर बॉल नुसते उघडे.
तुला
यांचे बुकाणेच बंद करून देऊ.
सांज सकाळ नुसता चालू यांचा.
इथे ब्लॉग बघून कोणतरी आमका कमेंट घाण कमेंट करतो.
अरे तू घालवतोस रे.
ब्लॉक
ह्योच ह्योच व्हायरल जातलो, ह्योच व्हायरल जातलो.
ब्लॉक करून टाकतो.
कमेंट मध्ये फडफड होते.
ब्लॉक ब्लॉक केला.
त्याला सबस्क्राईब केला अनसबस्क्राईब करणार.
तो बघ, तो बघ शांत बघ,
तू न्हिदलो ताका टाकून न्ही.
तो झोपलो शुभम
तो शुभम बघ, नुसते उघडे.
ए कांदा
सदा कथा.
हा काढतोय का?
सांज सकाळ नुसता चालू आहे. बक्षीत ते कोपऱ्यान कोपरो.
हा कोण कोण गेलो नाही गेलो नाही. हा खातात खातात आणि नुसते फराक करून ठेवतात.
ओमकार तू पण चाल.
आज तुझ्या झाडात.
चॉकअप करू.
अरे पाय भरलो त्याच्या, पाय भरलो.
मांडवा मांडवाला हे मांडवाला मांडवाला पप्या काय गेलो, काय झाला पप्या नंतर पप्या आता काय झाला आणि मारले माझ्या पायावर खाऊन.
काय झाला?
हा पारी मारलंय ती दुखता मरे धोपार माझा. खातात खातात आणि पारगे माझ्या पायावर मारतात.
वाटी बाई.
काहीतरी सांगतय मी काही मारलंय.
सेम प्रवीण दादा.
वाजगाव वाजगाव चला.
मालवण.
मालवण वेंगुर्ला वेंगुर्ला वेंगुर्ला.
चला चला चला.
गाईज, आपण आता मांडव्याला उतरलोय आणि आता आम्ही इकडनं रिसॉर्टला जाणार आहे. तर आता आपण alibaug मांडवा इथे उतरलोय. बोटीने आलो आपण. बोटीने येऊन आता आपण चाललोय आपल्या रिसॉर्टला. अमेझिंग असं एक रिसॉर्ट बुक केलं होतं, तर आम्ही फॅमिलीबरोबर एन्जॉय करण्यासाठी इथे आलो आहे. तर तुम्हाला काही बुकिंग वगैरे करायची असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून बुकिंग करू शकतात. आतला व्ह्यू आम्ही तुम्हाला दाखवतो. आम्ही फुल एन्जॉय करणार आहे या ब्लॉगमध्ये, तर तुम्ही या ब्लॉगला कंटिन्यूच राहा. गाईज, आम्ही इथे आलो आहे रिसॉर्टमध्ये आणि आमची इथे फॅमिलीची पूर्ण एन्जॉयमेंट चालू आहे. आणि आता लंच टाईम झाला आहे. लंच टाईमला पण आम्ही काय काय मागवलं आहे ते तुम्हाला दाखवतो.
कुठे पण बसूया. ये याला बरं वाटत.
हे काय व्हेज प्लेट आहे का?
व्हेज हे बघ.
व्हेजमध्ये काय काय दिलं आहे?
पनीर, वाटाणा, बटाटा, बटाट्याची भाजी, डाळ, भात, लोणचं, पापड.
ए काम कर रे, जॉईन करू रे. हे जॉईन करा इकडे आणि इकडे करूया. ए हे जॉईन करा आणि इकडे बसा रे.
आणि मी आता जेवते आहे.
हे व्हेज कोणाचं आहे?
मला खूप भूक लागलेली आहे.
फुल फुल धुमशान चालू आहे लोकांचा.
अरे गोल आहे पण ते जॉईन करू शकतो ना भाई.
आता आम्ही जेवत आहे.
ए तो निकिता तुका नको तर मागे नको तुका तुका नको.
हॅलो मंडळी, आता जेवतो आम्ही, बंद करा.
एन्जॉय करतो जेवायचं.
हे मच्छी झाली इकडे.
नॉनव्हेजमध्ये मस्त असा पापलेट दिलाय, रस्सा दिलाय, त्यानंतर डाळ भात आणि भाजी.
तुला घे काय बारक्या
निकिता, कसं वाटलं?
मच्छीचं जेवण आहे दुपारी, रात्री चिकन आहे. अरे पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज.
बटाट्याची भाजी अति सुंदर, डाळ अति सुंदर,
बटाटे खाय आणि रात्री काढा. होय
अति सुंदर.
तुका नाही करू देणार ना.
तू बघ, याच्यापेक्षा भारी.
हे
थांब, येतोय येतोय येतोय.
हो ना. ए, धनंजय माने इथे राहतात.
अरे परशुराम, ये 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 परशुराम, तुम्हाला बोललो होतो ना इस्रायलला जाणार आहे.
परशुराम ये.
हा सत्तर रुपये पडतील.
पन्नास रुपये कधी लेणार?
बघू शकतात इथे पूर्ण असं गोवा वाईफ आहे. अलिबागमध्ये आलो आम्ही आणि तुम्हाला कोकोनटच्या अशा बागांमध्ये असं एक मस्त असं स्विमिंग पूल बघायला भेटेल. मस्त असं डेकोरेशन पण भारी इथे, असं जांभ्याचं डेकोरेशन केलं आहे आणि त्यामध्ये आपण इथे मध्ये एन्जॉय करू शकतात. येऊन तुम्ही फॅमिलीला घेऊन मस्त असं पीसफुल कोकणातलं तुम्ही एन्जॉयमेंट करायचं असेल, कोकणात येऊन तुम्हाला रिसॉर्ट एन्जॉय करायचं असेल, हा प्लेस एकदम खरंच परफेक्ट प्लेस आहे. तर तुम्ही काय असेल चौकशी वगैरे करायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट द्या.
बाबू आता मान अशी कर, झोपव आणि पाणी घे. हा घे पाणी थंड कर.
हो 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 हो
बाजूला बाजूला बाबू बाजूला.
ये इकडे इकडे इकडे.
तू पण करतो काय? तू पण करतो? उडवू नको हा, माझ्यावर उडवू नको.
बोल बाबू, गाणं बोल.
हे आपलं एक मयूर नको ना उडू.
हा,
नको नको बाबू नाही.
गौरी ए, तिकडून नाही.
असं असं असं
बाबू
त्याला पाण्यात घेऊन काढायला पाहिजे होता फोटो.
जमला घे आपला काढूया.
जा उभा राहा, जा मामा बरोबर राहा, जा मामा बरोबर राहा, जा उभा राहा.
ये उभा ये इथे ये ना.
फोटो काढतो मामा, जा फोटो फोटो काढतो, एकच फोटो.
ये काढूया.
तुम्ही असे बाजू दोन दोन जाता रे.
तो गाईज आता आपण ना रात्रीचा व्ह्यू बघतोय आणि रात्रीची ही आमच्या फॅमिलीची मजा चालू आहे. रील्स आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा व्ह्यू आहे, फोटो वगैरे काढू शकतात लोक.
बरोबर केलेलं काय? हे बघ नीट बघ, हे बघ काय केलंय तू बघ.
नाही ते लोक फिरलेले बरोबर, पण पुढे तुमच्या घातलं.
नाही बघ, नाही बघ. ही बघ, ही लेट करते, ही जवळ, ही
आमची फॅमिली इथे रील्स बनवण्यामध्ये अ, लागले. पूर्ण फॅमिलीचे रील्स बनत आहेत. पब्लिक लोक कॅट वगैरे खेळत आहेत. नाईटचा व्ह्यू एकदम मस्त. नाईटचा स्विमिंग पूल एकदम मस्त दिसतो एकदम.
घेऊन जातो कोंबडी सांगतात येत ती नुसती फराक करतात. पुढे शुभम शुभम म्हणतात नुसते आगायचे
रोजच्या रोज नुसतं रोजच्या रोज खुटारा घेऊन काढूचो लागता.
खुटारो घेऊन खुटारो लोळलो तो दोन दोन धरलो खुटारो आमचो. हा
नुसतो विषय तो बुकाण्याचो.
मासो नाही गाऊ ना ते. मोठ्यान बोल जरा, मोठ्यान बोल, मोठ्यान बोल जरा, मोठ्यान बोल.
आज्या आज्या आज्याक भेटाक नाही, आज्याक भेटाक नाही.
हा भेटाक नाही भेटाक ना कोरो चाय दिते मग मी हायता तुमका कसले नाद लागले ते.
वंतू गेलो हा वाडीक.
आणि तो बघ कसो मरता, तो व्हिडिओ काढता आमचे हायता मग कसा व्हिडिओ काढता. आमची काय इज्जत रावली अडे तुम्ही असे वागता नाही ते. हा मासो आडा माहिती कोंबड्यांका कित्या पाळल्या.
एक काम कर तू काय माहिती, एक काम कर तू काय माहिती, कोंबड्यांच्या बुकाण्याक तोंड लाय.
हा इकडे तिकडे काय आधी तुम्ही लाया मग मी लायतय.
होय, ती हगाची नाही बंद जातली. काय तोंड लाय.
Good morning. आज आहे सेकंड डे आणि आम्ही आता एक्झिट करतोय रिसॉर्टमधनं. तर गाईज, हा आमचा मजा मस्तीचा एक छोटा ब्लॉग कसा आवडला तुम्हाला, काय तुमचे स सजेशन असतील आमच्यासाठी तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गाईज, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू. Take care, see you in next vlog. आणि आम्हाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. Bye, take care.